बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तथियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि, तथियंपि धम्मं शरणं गच्छामि, तथियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं। पुष्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं। घनसारपदितेन दिप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं।
सुगंधिकाय
सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातु अधातुगभ्ये लंकाय जम्बुदीपे तिदशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिम्बे सखलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि।
लंका वंदा
वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं साररीकधातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा। एष मूल्ये निषिन्नो वसभारी विजयखा पत्थु सबयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं। इमै हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता। अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। इतिपि सो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति।
पुरिसधम्मसारथि बुद्धं
बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा। नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं।
नत्थि मे
एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं।
बुद्धे
बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। यंकिंचि रथनं लोके विज्यति विविधापथु रथनं बुद्ध समानथि तस्मा स्वत्ति भवन्तु मे।
रतनं
यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससैना महन्ति विजत्वा संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोतमोतं पनमामि बुद्धं।
संबोधिमागच्छ
स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहि पसिको अपनायको पच्यतं वेदितभो।
viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca ye ca dhammā anāgatā paccuppanna ca ye dhammā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammaṃ taṃ tividhottamaṃ. Dhamme yo khalito doso dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ dhammasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Aṣṭhaṅgiko ariyapatho janānaṃ mokkhappavesā ujuko va maggo. Dhammāyaṃ santikaro paṇīto niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca ye ca saṅghā anāgatā paccuppanna ca ye saṅghā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghaṃ taṃ tividhottamaṃ. Saṅghe yo khalito doso saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ saṅghasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo santindriyo sabbamalappahāniyo. Guṇehi nekhi samedhipattho anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā maraṇaṃ mahāparimuñca svāmi. Imenaṃ puññakammenaṃ mā me bālasamāgamo. Sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampattihetu ca. Phīto bhavatu lokassa rājā bhavatu dhammiko. Sakalavijaṃ vidhurayānaṃ devarūpaṃ sujīva. Nimalacakkhū gambhīraghoshaṃ gauravaṇṇaṃ sukhāya. Abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supema. Viratharajjaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi.
दिव्य प्रभरत्न तुम्ही साधू वरदान तुम्ही अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सखल विद्यापथी ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा. पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौधार संघरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणथा जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वात्तसज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
आज आपण पाहणार आहोत धम्माला सदधम्मरूप प्राप्त व्हायला त्याने मैत्रीला उत्तेजन दिले पाहिजे. केवळ प्रज्ञा ही पुरेशी नसून तिच्या समवेत शीलही असले पाहिजे. असे धम्म जेव्हा शिकवतो तेव्हाच तो सदधम्मरूप पावतो. प्रज्ञा ही आवश्यक आहे, परंतु शील त्यापेक्षा अधिक आवश्यक आहे. शीलाशिवाय प्रज्ञा भयकारक आहे. केवळ प्रज्ञा ही भयकारक आहे. प्रज्ञा ही माणसाच्या हातातील तलवारीसारखी आहे. शीलवान माणसाच्या हाती दुसऱ्याला वाचविण्यासाठी तिचा उपयोग केला पाहिजे, परंतु शीलरहित माणसाच्या हातून तिचा उपयोग हत्या करण्यासाठी होईल. म्हणूनच प्रज्ञा ही शीलापेक्षा महत्त्वाची आहे. प्रज्ञा हा विचारधम्म म्हणजे योग्य विचार करण्याची पद्धती. शील हा सदाचार धम्म म्हणजे योग्य वागण्याची पद्धती. शीलाशिवाय भगवान बुद्धांनी पाच मूलतत्वे सांगितली आहेत. पहिले जीवहत्येसंबंधी, दुसरे चोरीसंबंधी, तिसरे वैषयिक अनितीसंबंधी, चौथे खोटे बोलण्यासंबंधी आणि पाचवे मद्यपानासंबंधी. आणि यांपैकी प्रत्येक संबंधाने भगवान बुद्धांनी असे सांगितले आहे की हत्या करू नये, चोरी करू नये, खोटे बोलू नये, वैषयिक अनिती करू नये आणि मद्यपान करू नये. बुद्धांनी प्रज्ञेपेक्षा शीलाला महत्त्व का दिले आहे याचे कारण स्पष्ट आहे. प्रज्ञेचा उपयोग माणसाच्या शीलावरून अवलंबून आहे. शीलाशिवाय ज्ञान मूल्यहीन आहे असे तो एके ठिकाणी म्हणतो. दुसऱ्या ठिकाणी ते म्हणतात की शीलासमान या जगात दुसरे काही नाही. शील हा प्रारंभ आणि शेवट आहे. सर्व कल्याणाचे ते उगमस्थान आहे. सर्व चांगल्या अवस्थांतील ती सर्वोत्तम अवस्था आहे. म्हणून आपले शील शुद्ध करा. धम्म जेव्हा प्रज्ञा आणि शील यांच्याशिवाय करुणेची आवश्यकता प्रतिपादतो तेव्हा तो सद्धम्मरूप पावतो. बुद्ध धम्माचे अधिष्ठान काय यासंबंधी काही अंशी मतभिन्नता आहे. प्रज्ञा हीच केवळ त्यांच्या धम्माचे प्रतिष्ठान आहे की करुणा हीच त्यांच्या धम्माचे अधिष्ठान आहे, या वादामुळे बुद्ध अनुयायात दोन शाखा उत्पन्न झाल्या. एक शाखा म्हणते की प्रज्ञा हीच बुद्ध धम्माचे अधिष्ठान आहे. दुसरी शाखा म्हणते की करुणा हीच बुद्धधम्माचे अधिष्ठान आहे. या दोन्ही शाखा अद्यापही एकमेकांपासून विभक्त झालेल्या आहेत. भगवान बुद्धांच्या शब्दाची कसोटी या दोन्ही शाखांना लावलेली असता त्या दोन्ही शाखा चुकीच्या वाटतात. प्रज्ञा ही बुद्ध धम्माचा एक आधारस्तंभ आहे याबद्दल मतभेद नाही. वाद आहे तो हा की करुणासुद्धा भगवान बुद्धांच्या धम्माचा आधारस्तंभ आहे काय? करुणा ही त्यांच्या धम्माचा आधारस्तंभ आहे हे संशयातीत आहे. याचे समर्थन बुद्धवचनानेच करता येईल. पूर्वी गांधार नावाच्या देशात एका भयानक रोगाने पछाडलेला एक वृद्ध भिक्खू होता. तो ज्या ज्या ठिकाणी उठत अथवा बसत असे ती जागा मलिन होई. तो गांधार देशातील एका विहारात राहत असे. कोणीही त्याच्याजवळ जात नसे किंवा त्याला संकटात सहाय्य करीत नसे. एकदा भगवान बुद्ध आपल्या अनुयायांसह तेथे गेले आणि आवश्यक पाने, भांडी, गरम पाणी घेऊन तो म्हातारा भिक्खू जेथे पडलेला होता त्या ठिकाणी सर्व भिक्खूंसह येऊन पोहोचले. त्या जागेला एवढी दुर्गंधी येत होती की त्या सर्व भिक्खूंना त्या माणसासंबंधी घृणा वाटू लागली. परंतु तथागतांनी शुक्रदेवाला गरम पाणी ओतायला सांगून आपल्या स्वतःच्या हाताने त्या भिक्खूचे शरीर धुण्यास आणि त्यांच्या रोगावर उपचार करण्यास प्रारंभ केला. असे म्हणतात की जेव्हा धरणीकंपा झाला आणि ते स्थान एका दिव्य प्रकाशाने इतके भरून गेले की राजा, त्याचे प्रधान, देव आणि नाग लोक तेथे सत्वर धावत आले आणि भगवान बुद्धांची पूजा करू लागले. तथागताला उद्देशून त्यांनी विचारले, इतक्या थोर उदात्त महापुरुषाने असले घाणेरडे काम का करावे? यावर भगवान बुद्धांनी आपल्या कृतीचे असे स्पष्टीकरण केले.
या जगात जे गरीब आहेत, असहाय्य आहेत आणि अनाथ आहेत त्यांचा तथागत मित्र आहे. शारीरिक व्याधींनी पिछाडलेला आहेत, मग ते श्रमण असोत अथवा इतर कोणीही असोत, त्यांची सेवा करण्यासाठी जे दरिद्री, असुरक्षित आणि वृद्ध आहेत त्यांना सहाय्य करण्यासाठी आणि इतरांना आपल्यासारखेच करायला प्रेरणा देण्यासाठी तथागतांचा जन्म झाला आहे.
बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूयात. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परम्मिच. नथावथा धम्मधरो यावता बहुभासति यो च पंपी सुतवान धम्मकाये न पस्सथि. सवे धम्मधरो होति यो यो धम्म नफ्फमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.